निवृत्तीनंतर आयुष्य आरामात घालवायचा प्लान सगळेच आखतात, मात्र याला अपवाद असतात ते शिर्डीच्या कळसकर गुरुजींसारखे काही व्यक्ती. कारण शिक्षणापासून कोणीही वंचित होऊ नये, राहू नये यासाठी ते वयाच्या पंचाहत्तरीमध्ये देखील शिक्षण कार्यासाठी झटतायत.
नाव सोमनाथ कळसकर, वय पंच्याहत्तर वर्ष, पेशा निवृत्त शिक्षक. दोन वेळा राष्ट्रपती पुरस्कारानं गौरव झालेल्या गुरुजींनी घेतलेला शिक्षणाचा वसा निवृत्तीनंतरही सुरू ठेवलाय. समाजातील उपेक्षित, वंचित आणि शिक्षणापासून कोसो दूर असणाऱ्या मुलांना आधार देण्याचं काम कळसकर गुरुजी आजही करतायत.
का ज्या फिरत्या पालावाले आहेत, जे झोपड्या आहेत, ज्या ठिकाणी ही झोपडपट्टी आहे, अशा ठिकाणचे मुलं मुली शाळेत न जाता त्याच ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणी राहून तर त्यांना वळणं वगैरे काही चांगले लागत नाहीत आणि ते न शिकल्यामुळे पुढे ते मुलं वेगळ्या मार्गाला जातात. आणि माझ्या मनात असं आलं की बा या मुलांना जर शिकवलं तर हे मुलं चांगले होतील, संस्कारी होतील आणि पुढं काही कुटुंब सुधारतील आणि काही जे गुन्हेगार प्रवृत्तीचे आहे त्या गुन्हेगार प्रवृत्तीतून ते परावृत्त होतील आणि एक चांगल्या मार्गाला लागतील. आणि म्हणून या उद्देशानं एक तेवीस जून दोन हजार सहा साली माझ्या एक डोक्यात कल्पना आली का बा या मुलांसाठी एक स्वतःचा एक आपण आश्रम उभा करावा आणि म्हणून त्या दिवशी त्या दिवसापासून मी या ठिकाणी या मुलांसाठी आणि मुलींसाठी एक आश्रम उभा केला.
निवृत्तीनंतर दोन हजार सहाला सांदीपानी ऋषी बालकाश्रमाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि त्याला साथ मिळाली ती त्यांच्या पत्नीची. कळसकर दाम्पत्य आश्रमाचा सगळा खर्च त्यांना मिळणाऱ्या पेन्शनमधून करतात.
आम्हाला जे शासनाने जे पेन्शन दिलेले आहे त्या पेन्शनच्या पैशातून आम्ही स्वखर्चाने या सगळ्या मुलामुलींचा संपूर्ण खर्च करतो. शासनाचं कुठल्याही प्रकारचं अनुदान घेत नाही. आणि माझा एक मुळात उद्देशच असा आहे का बा शासन देश आपल्यासाठी काय करतो त्यापेक्षा आपण देशासाठी काय करतो हा एक माझा उद्देश आहे, माझं ध्येय आहे आणि म्हणून मी त्या दृष्टिकोनातून स्वखर्चाने या मुलींना सांभाळतो.
मुलांना शिकवावं ही माझी इच्छा असते, म्हणून मी कंदारभाटाची मुलं आमच्या पडवीत राहत होते शाळेत घुलेवाडीला, पण त्यांना मी प्रवृत्त केलं आणि ते मुलं शाळेत यायला लागल्यापासून आम्ही हेच काम करतो.
याच कार्याची दखल घेत या शिक्षकी दाम्पत्याचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. आयुष्यभर शिक्षणाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या या जोडीला माझाचाही सलाम. नितीन ओझा, ABP MAJHA, Shirdi.